सोयाबीन पेरणीसोबत नेमकी कोणती खतं द्यावी, कोणत्या खतांची पेरणी करावी आणि एकरी सोयाबीनचं दहा ते पंधरा क्विंटल उत्पादन मिळवावं, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये सोयाबीन पिकाची अतिशय महत्त्वाची, फायदेशीर, जबरदस्त, कमी खर्चिक अशी माहिती पाहतोय. भरपूर शेतकरी सोयाबीन पिकाची लागवड पेरणी करतेवेळी खत व्यवस्थापन करत नाही, पण काही शेतकरी सोयाबीन पेरणीसोबत खतं देतात. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही महत्त्वाची खतं सांगतोय काळजीपूर्वक लक्षपूर्वक ऐका, कारण आपल्याला सोयाबीन पिकाला एन पी के ही तर खतं द्यायची, पण इतरही खतं यामध्ये देणं गरजेचं आहे. पण लक्षात घ्या, सोयाबीनच्या मुळांना गाठी असतात, त्यामुळं आपल्याला नत्र द्यायची गरज पडत नाही. हवेतील नत्रच सोयाबीन पिकाची जबरदस्त वाढ करतं. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांची जमीन ही चुनखडीयुक्त, काळी, मध्यम, हलकी, भारी अशा प्रकारे असते. पण ज्या शेतकऱ्यांना खत व्यवस्थापन करायचं असतं तर हे दुकानामध्ये जातात, जवळ चर्चा होते, या शेतकऱ्यांनी हे खत टाकलं तर मीही देखील ते टाकणार, पण असं नाही. या व्हिडिओमध्ये आपण जमिनीच्या प्रकारानुसार, सोयाबीनच्या वाढीनुसार योग्य ती खतं ही पाहतोय. तर लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या सोयाबीन पिकाची जास्त वाढ होत असेल तर तुम्ही सोयाबीन पेरणीसोबत आपण सिंगल सुपर फॉस्फेट तीन बॅग प्लस यामध्ये पोटॅश पंचवीस किलो याप्रमाणे देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुमच्या सोयाबीन पिकाची कमी वाढ होत असेल तर तुम्ही पंधरा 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 एकरी एक बॅग प्लस यामध्ये पंचवीस किलो पोटॅश देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर भरपूर शेतकरी म्हणतात की आमच्या सोयाबीन पिकाची जास्तही वाढ नाही, कमी वाढ नाही, मध्यम वाढ आहे बा, तर मग आम्ही नेमकी कोणतं खत सोयाबीन सोबत पेरणी करावी? तर लक्षात घ्या, डी ए पी अठरा सेहेचाळीस एकरी एक बॅग किंवा कोरोमंडलचा चौदा पस्तीस चौदा एकरी एक बॅग याप्रमाणे घ्यायचे. पण यामध्ये आपल्याला सल्फर दहा किलो घेणं गरजेचं आहे आणि सोयाबीन पिकाचं भरघोस उत्पादन मिळवणं गरजेचं आहे. पण लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सोयाबीन पिकाला पेरणीसोबत खत व्यवस्थापन करत असाल, हीच महत्त्वाची खतं आपल्याला देणं गरजेचं आहे आणि भरघोस असं उत्पादन मिळवणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सोयाबीन पेरणी करायची, खत व्यवस्थापन द्यायचे, कोणतं द्याल तर ही महत्त्वाची खतं तुमच्या समोर मी सांगितलेली आहे. आणि ही जर का तुम्हाला आपली माहिती आवडली असेल, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा चालू ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. तुम्ही सोयाबीन पिकाची पेरणी लागवड करत असाल, व्हरायटी निवडली असेल, वाण बियाणं घेतलं असेल, कोणतं घेतलंय या व्हिडिओमध्ये कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. कशी पोहोचवणार? खाली जे शेअरचं बटन दिसत असेल यावर क्लिक करा, तुमचे मित्र, नातेवाईक मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असेल यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्यांचाही फायदा होऊ द्या, तुमचाही फायदा होणार. धन्यवाद. जय जवान, जय किसान.